दिनांक 5 जून 2024 बुधवारला पर्यावरण दिनानिमित्त कळमेश्वर ब्राह्मणी येथे शिवसेना शिंदे गटातर्फे वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपणसाठी शिवसेना नागपूर शहर संघटक मोरेश्वरजी कटारमल, शिवसेना कळमेश्वर तालुका प्रमुख गुणवंतजी नागपुरे, युवासेना कळमेश्वर तालुका प्रमुख मंगेशभाऊ गमे, शिवसेना शहर प्रमुख रामदासजी चव्हाण, युवासेना शहर प्रमुख अनुग्रह तिडके, ब्राह्मणी युवासेना प्रमुख अतुल दादा, युवासेना कळमेश्वर तालुका समन्वयक सुमितभाऊ गमे, युवासेना कळमेश्वर तालुका सचिव अमोलभाऊ गाठीबांधे व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अजय हिवराळे, कळमेश्वर.